आणि यानंतर एक महत्त्वाची बातमी पाहूयात. राजभवनात थोड्याच वेळात चहापानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय आणि या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळते आहे. मात्र या कार्यक्रमाला अजित पवार हे उपस्थित राहणार नसल्याची माहिती मिळते आहे. या चहापानासाठी मंत्र्यांसह आमदारही उपस्थित राहणार आहेत. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आहेत. अक्षय, राजभवनात अगदी थोड्याच वेळात हा चहापानाचा कार्यक्रम आहे आणि खरं तर नॉट रिचेबल असलेले अजित पवार हे दिल्लीत आहेत आणि ते उपस्थित राहणार नसल्याची माहिती मिळते आहे.
दीपाली, आपण जर बघितलं तर दरवर्षी हिवाळी अधिवेशनामध्ये राज्यपालांकडनं चहापानाचं, स्नेहभोजनाचं आयोजन केलं जात आहे. आज देखील आयोजन करण्यात आलेलं आहे आमदारांसाठी. मात्र आजच्या चहापानाला आज उपमुख्यमंत्री अजित पवार हे गैरहजर आहे. गेल्या 2 दिवसांपासून उपमुख्यमंत्री अजित पवार हे नॉट रिचेबल असल्याची माहिती मिळते आणि आपल्या सूत्रांकडनं मिळालेल्या माहितीनुसार अजित पवार हे खाते वाटपाच्या चर्चेसाठी किंवा खाते मागण्यासाठी दिल्लीला गेले असल्याची माहिती मिळते आणि त्यामुळं अजित पवार काल देखील नॉट रिचेबल होते, आज देखील ते नॉट रिचेबल आहे. आणि आत्ताच्या कार्यक्रमाला काही आमदार येण्यास सुरुवात झाली, मुख्यमंत्री देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत, इतर विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत ते देखील या ठिकाणी पोहोचलेले आहे. मात्र अजून पर्यंत या ठिकाणी अजित पवार पोहोचलेले नाहीत आणि ते नागपूरमध्ये नाहीत अशी खात्रीलायक माहिती आपल्याला मिळाली आहे. त्यामुळे आज रात्री उशिरापर्यंत अजित पवार परततात का आणि उद्या अधिवेशनामध्ये दिसतात का हे बघणं महत्वाचं असणार आहे.
नक्कीच, धन्यवाद अक्षय, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.